नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 14 नोव्हेंबर सायंकाळचे 6 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम थंडीचं बोलायचं झालं तर उत्तर महाराष्ट्रात नाशिकपासून तिकडे धुळे नंदुरबारचा भाग आहे, या ठिकाणी बऱ्यापैकी थंडी आहे. विदर्भातही सर्वसाधारण थंडी आहे. मात्र राज्याच्या दक्षिण भागात धाराशिव, लातूर, नांदेड, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुण्यापर्यंत तापमानात वाढ झाली. ज्याबाबत आपण अंदाज दिलाच होता की पूर्वेकडून थोडंसं बाष्पयुक्त वाऱ्यांचे प्रवाह वाढतील आणि परिणामी या दक्षिण भागातील थंडी कमी होईल. सुरुवातीला दक्षिण भागातील थंडी कमी झाल्यानंतर हळूहळू राज्याच्या इतर ठिकाणची सुद्धा थंडी ही कमी होणार आहे. आणि बाकी जर आपण सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर तुम्हाला दिसतं की राज्याच्या दक्षिण भागात मग रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा ते कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणचं तापमान नेहमीपेक्षा काहीसं अधिक आहे. तर उत्तरेकडील भागात मुंबईपासून ते इकडे नाशिक, धुळे, नंदुरबार किंवा इकडे मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग आणि विदर्भातील बरेचसे भाग सरासरीच्या आसपास तापमान पाहायला मिळतंय. आणि जर सध्याची स्थिती पाहिली, वाऱ्याची स्थिती काय आहे, तर राज्यात पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांचे प्रवाह वाढत आहेत. उद्यापर्यंत हे पूर्वेकडचे वारे उत्तर महाराष्ट्रापर्यंत सुद्धा पोहोचण्याचा अंदाज आहे. याचाच अर्थ असा की उद्या सकाळपासून उत्तर महाराष्ट्रातील थंडीसुद्धा कमी होणार आहे. तापमानात वाढ उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा पाहायला मिळेल किंवा राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा ज्या ठिकाणी तापमान किंवा त्या ठिकाणी थोडीशी थंडी अजूनपर्यंत जाणवत होती, आजपर्यंत जाणवत होती, त्या ठिकाणची थंडी ही कमी होणार आहे. आणि याचाच प्रभाव तुम्ही पाहू शकता, दक्षिण भारतात तर पाऊस वाढला आहे, बाकी राज्याच्या दक्षिण भागातही ढगाळलेलं वातावरण आता पाहायला मिळत आहे. उत्तरेकडे हिमालयावरती पश्चिमी आवर्त आलेला आहे, त्याचा प्रभाव हिमालयावरती पडतोय. हिमालयावरती सुद्धा पाऊस किंवा बर्फवृष्टी थोड्या थोड्या क्षेत्रावरती सक्रिय आहे. बाकी उद्याचा अंदाज पाहूयाच, पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सायंकाळची साधारणतः 5:15 वाजताची सॅटेलाईट इमेज पाहिली तर पुणे, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव या जिल्ह्यांमध्ये ढगाळलेलं हवामान हे पाहायला मिळतंय. त्यातल्या त्यात हलके पाऊस देतील अशा प्रकारचे ढग या ठिकाणी कवठे महांकाळ, जतच्या आसपासच्या भागात, त्याला लागून असलेल्या सांगोल्याच्या बॉर्डरच्या आसपास हे हलके थेंबांची शक्यता किंवा थोडेफार हलके थेंब होतील अशा प्रकारचे ढग आहेत.
या व्यतिरिक्त उत्तरेकडील गोव्याचा जो काय भाग आहे, उत्तर गोवाचा काय भाग आहे या ठिकाणी सुद्धा थोड्याफार पावसाचा एक गडगडाटी पावसाचा ढग दिसतोय. बाकी राज्यात सध्या तरी पावसाचे ढग किंवा ढगाळ वातावरण जरी या दक्षिण मध्य महाराष्ट्रात असले तर पाऊस देणारे ढग फक्त सांगली जिल्ह्याच्या थोड्याशा भागांसाठी पाहायला मिळत आहेत. आणि आज रात्रीचा जरी अंदाज पाहिला तर जे काय जत किंवा कवठे महांकाळ थोडासा भाग आहे या ठिकाणी हलक्या थेंबांची शक्यता राहील. त्यानंतर हे ढग तासगावच्या आसपास, मिरजच्या आसपास सुद्धा हलके थेंब किंवा हलक्या पाऊस देऊ शकतात आज रात्रीसाठी. नंतर शिरोळच्या आसपास सुद्धा हलक्या पावसाची किंवा हलक्या थेंबांची शक्यता आज रात्रीसाठी पाहायला मिळणार आहे. तसेच सांगोल्याच्या अतिदक्षिण भागातही हलक्या थेंबांचाच अंदाज आहे. त्यानंतर सिंधुदुर्गच्याही काही ठिकाणी रात्री उशिरा गडगडाट आणि पाऊस होण्याची थोडीफार शक्यता राहील. पण हा जो काय पाऊस होतोय व्याप्ती ह्याची खूप कमी आहे, खूप कमी क्षेत्रावरतीच सध्या पावसाची शक्यता दिसते. बाकी राज्याच्या दक्षिणेकडील भाग किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्रात बऱ्याच प्रमाणात ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे, त्यामुळे भीतीचं वातावरणसुद्धा पाहायला मिळते. पण सध्या तरी पाऊस कमी क्षेत्रावरती आहे, त्यामुळे विशेष भीतीसारखी काही स्थिती नाही. यानंतर उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा असं उत्तर पश्चिमेकडे वाहणारे वारे आणि ढग पाहायला मिळतील. परिणामी उद्यासुद्धा जी काही पावसाची शक्यता आहे ती रत्नागिरी, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गोवा, बेळगाव हा जो काही भाग आहे या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळेल. तसेच शेजारील रायगड, पुण्याचे थोडेसे काही भाग असतील, सोलापूर, सांगलीचे राहिलेले भाग, सातारचे राहिलेले भाग, कुठेतरी स्थानिक पातळीवर ढग निर्मिती झाली तर थोडासा हलका पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता तुर्तास या ठिकाणी नाही. त्याचनंतर ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल, मात्र पावसाची शक्यता ही विशेष करून नाहीच. आणि राज्याच्या इतर ठिकाणी पावसाचा अंदाज नाही, बऱ्यापैकी ढगाळ वातावरण सुद्धा होण्याची शक्यता इतर जिल्ह्यांसाठी सध्या दिसत नाही. यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या 15 तारखेला साताऱ्याचा घाटाकडील भाग, कोल्हापूरचा घाटाकडील भाग, घाट विभाग सोडून राहिलेला सातारा आणि कोल्हापूर या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यानंतर रायगड, पुण्याचा घाटाकडील भाग, घाट विभाग सोडून राहिलेला पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होईल अशी शक्यता वर्तवली.
बाकी राज्यातील राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहील. पावसाची कसलीही शक्यता इतर जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने वर्तवलेली नाही. आणि या जिल्ह्यांमध्ये जो काही पावसाचा अंदाज दिला आहे हाही पाऊस एक दुसऱ्या ठिकाणीच होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. यानंतर 16 तारखेचा जर हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाने 16 तारखेला पुण्याचा घाटाकडील भाग, साताराचा घाटाकडील भाग, कोल्हापूरचा घाटाकडील भाग, घाट विभाग सोडून राहिलेला पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये किंवा या भागामध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची थोडीफार शक्यता वर्तवली, पण या ठिकाणी धोक्याचे इशारे देण्यात आलेले नाही. त्याचनंतर सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होईल अशी शक्यता वर्तवलेली आहे आणि याही जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत. आणि राहिलेल्या राज्यातील बराचसा भाग आहे, उत्तरेकडील कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, सोलापूर आणि विदर्भातील भाग आहेत. या ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडे राहील. पावसाची शक्यता हवामान विभागाने या जिल्ह्यांसाठी सध्या तरी दिलेली नाही. यानंतर जर आपण पाहिलं की उद्या थंडी कशी राहील तर आपल्याला उद्या जी काही थंडी पाहायला मिळेल ती जळगावच्या आसपास सर्वसाधारण थंडी 14 अंश सेल्सिअस, 13 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. बाकी नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, संपूर्ण विदर्भातील भाग आहे, नांदेडपर्यंत तापमान 16 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. इकडे दक्षिण मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरपासून इकडे मराठवाड्याचे दक्षिण भाग आहेत, या ठिकाणी विशेष थंडी नाही. ढगाळ हवामानामुळे या ठिकाणचं तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. तर किनारपट्टीचा कोकणाचा भाग आहे, या ठिकाणी तापमान 22-24 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.